शनेश्वर संस्थानच्या दोन कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक खात्यावर एक कोटी जमा. शनेश्वर देवस्थानशी संबंधित बनावट ॲप प्रकरणात चौकशीतून आता खळबळजनक माहिती समोर आली आहे. या ॲपच्या माध्यमातून भाविकांची फसवणूक करून तब्बल एक कोटी रुपयांची रक्कम शनेश्वर संस्थानच्या दोन कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक खात्यावर जमा करण्यात आल्याचा मोठा खुलासा जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पत्रकार परिषदेत केला. विधिमंडळाच्या अधिवेशनात प्रश्न उपस्थित झाल्यानंतर पोलिसांनी स्वतःहूनच शनिशिंगणापूर, तालुका नेवासा येथील श्री शनेश्वर देवस्थानच्या बनावट ॲप प्रकरणात गुन्हा दाखल केला होता. या संदर्भात पाच बनावट ॲप धारकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सायबर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक सुदाम काकडे यांनी फिर्याद दिली आहे. शनिशिंगणापूर येथील श्री शनेश्वर देवस्थान व भाविकांची ॲपचा वापर करून आर्थिक फसवणूक केल्याचा हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित गुन्ह्याच्या अनुषंगाने सायबर पोलिसांनी तपास केला. यात शनेश्वर देवस्थानने परवानगी दिलेले तीन आणि बनावट चार अशी एकूण सात ॲपचा समावेश आहे. या सात ॲपची चौकशी करण्यात आली. बनावट ॲपचे डेव्हलपर्स कोण आहेत, ऑपरेटर कोण आहेत याची चौकशी केली. ॲपवर पाचशे, अठराशे, पाच हजार अशा रकमा जमा आहेत. ॲपच्या माध्यमातून संस्थांना काय फायदा झाला या अँगलनेही तपास करण्यात आला. बनावट ॲप तयार करणारे बाहेरचे आहेत. दोन्ही ॲपचे भाविकांच्या दर्शनाचे रेट वेगवेगळे आहेत. शनेश्वर देवस्थानने परवानगी दिलेल्या तीन व बनावट चार ॲपमधून संस्थांच्या दोन कर्मचाऱ्यांच्या खात्यावर तब्बल एक कोटी जमा झाल्याचे उघडकीस आले आहे. ॲपमध्ये अनेकांचा सहभाग असू शकतो असे निदर्शनास आल्याचे एस पी घारगे यांनी सांगितले. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी अमोल भारती, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी उपस्थित होते. श्री शनेश्वर देवस्थान बनावट ॲप प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर संस्थानचे सीओ दरंदले यांना चौकशीसाठी बोलवण्यात आले होते. त्यांच्याकडून काही माहिती घेतली. संस्थानने परवानगी दिलेल्या आणि बनावट ॲपमधून संस्थानला किती फायदा झाला याची त्यांना माहिती विचारली. त्यांची सविस्तर माहिती दरंदले यांच्याकडून अजून मिळालेली नाही. टेक्निकल पद्धतीने तपास सुरू असून अजून कोणालाही आरोपी केलेले नाही. तसेच सायबर पथकाच्या चौकशीतून देवस्थान विश्वस्तांच्या बँक खात्यावर पैसे जमा झाल्याचे निदर्शनास आले नसल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सांगितले. ताज्या घडामोडींसाठी SUNVARTA NEWS चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.